हे आहे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं मुखपत्र, अंधश्रद्धा निर्मूलन वार्तापत्र, ऑगस्ट महिन्याचा अंक. हा दाभोळकर स्मृती विशेषांक आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांचा त्यांच्या मुलांच्यावरती काय परिणाम होतो, त्यांच्या वर्तनात काय बदल होतो, हे अभ्यासण्यासाठी काही मुलांच्या मुलाखती इथे छापलेल्या आहेत. ही आहे वृषाली मंडपे यांची मुलाखत. डॉक्टर वृषाली मंडपे या प्रमोदिनी आणि कुमार मंडपे यांच्या कन्या. त्यांच्या घरचे वातावरण उदार लोकशाहीवादी आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाचे होते. विज्ञानाचे प्रयोग करून त्या छोट्या छोट्या गोष्टी शिकल्या. आज त्या assistant commissioner G S T बनल्या आहेत. जेव्हा त्यांच्या जीवनात संकटे आली तेव्हा त्यांनी त्यावर विचारपूर्वक आणि प्रयत्नपूर्वक मात केली आणि याचं श्रेय त्यांनी दाभोळकरांच्या विचारांना दिलेलं आहे. आपणही अनिसचे सभासद होऊया, विवेकी आणि आनंदी बनूया. धन्यवाद.